व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या विनोद बर्डे आणि त्याच्या टोळीविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कामगिरी केली आहे. 18 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवर दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर येऊन गाडी चालवणारा आरोपी हा पळून जाण्यासाठी गाडी चालू ठेवून 50 मीटर अंतरावर थांबून त्यावरील मागे बसणारा दुसरा अनोळखी आरोपी हा फिर्यादीकडे येऊन फिर्यादीच्या अंगावर मिरचीपूड टाकून फिर्यादीस हाताने आणि पायानं मारहाण करून दुखापत केली. फिर्यादीकडे असलेली पैशाची बॅग बळजबरीनं चोरून नेण्याचा प्रयत्न करीत असताना फिर्यादीने आरडाओरडा केल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीतील लोक येत असल्याचं पाहिल्यावर आरोपी पळून जात असताना झटापट केली असता अनोळखी इसमाच्या कमरेला पिस्तूल खाली पडला. संबंधित पिस्तूल पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आला असून याबाबत रामराजे नेटके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासात विनोद बर्डे, राहुल येवले, शुभम धायतडक, संदीप बर्डे, बाळासाहेब बडे आदींना अटक करण्यात आली आहे. तर अमोल मंजुळे, भारत फुलमाळी, हनु उर्फ हनुमंत गोल्हार हे अद्याप फरार आहे. तर संबंधित आरोपींविरुद्ध यापूर्वी देखील दरोडा, घरफोडी, चोरी, अग्निशस्त्र बाळगून गर्दी करणं, गैरकायद्याची मंडळी जमवून खून करणं, अग्निशस्त्रासह खंडणीसाठी अपहरण करणं, बलात्कार करणं, गैरकायद्याची मंडळी जमवून अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना शिवीगाळ आणि मारहाण करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. तर याबाबत कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दौलत जाधव यांनी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक तसेच अपर पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांना मोक्का कायद्यातील वाढीव कलम लावण्याची मंजुरी मिळण्याकामी अहवाल सादर केला होता. त्यावर विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी विनोद बर्डे, राहुल येवले, शुभम धायतडक, संदीप बर्डे, बाळासाहेब बडे, अमोल मंजुळे, भारत फुलमाळी, हनु उर्फ हनुमंत गोल्हार यांच्या विरुद्ध मोक्का कायद्यान्वये वाढीव कलम लावण्याची मंजुरी दिली असून संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Karjat, Ahilyanagar.